राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. लहानपणापासून आपण ऐकत आलोय. लोक फक्त ऐकतात, तिकडून ऐकते, तिकडून सोडून देतात. आणि जे सुधारले ते सुधारले, त्यांना टच नाही. नियतीचा नियती टच करू शकत नाही, प्रशासन करू शकत नाही आणि ते कुठल्या वादाच्या बावऱ्या सापडणार नाहीत. हां, मग काहींचं कसं आहे, आला काय झालं मला आणि गेला काय, काही कुणाला कुणाला घेणं देणं नाही. आजची स्टोरी फार महत्त्वाची आहे आणि ती तुमच्यापर्यंत पोचवणं माझं काम आहे. मनीषा कारभारी बिडवे अशा प्रकारच्या स्त्रिया जन्माला येऊ नयेत आणि त्या जन्मालाच येऊ नये, मग पुढचा ती इतक्या समाजाला त्रासदायक असतात की समाजातील ज्या परिस्थितीत बरोबर अचूक अंदाज घेऊन ते पैसे कमावतात. हा, जिथं कमी तिथं आम्ही, हे त्यांचं तत्व असतं. हा, स्वतःचं शरीर भांडवल करायचं, नटाफटा करायचा, खुणवायचं. ते बुधवार पेठेत राहणारी वेश शंभर पटीने चांगली का, पारदर्शक व्यवहार तिचा. ए पाचशे दे, ओपन वेगळं आणि साधा शॉट वेगळा, ओपन वेगळा, असं नाही. ह्या कशा असतात, ह्या रेल्वे स्टेशनला दिसणार, ह्या बसमध्ये दिसणार, ह्या चांगल्या समाजाकडून दुकानात नोकरी करताना दिसणार, जेणेकरून समोरच्याला गंडा घालाय सोपा जातो. आणि एकदा आकड्यात गडी फासला आणि शक्यतो फासतात बरीच जण. का घरी किरकिर करणारी बायको असती मारणाची, ती वैतागलेलं असतं, लाख लपडी असते ह्याच्यामध्ये. पण पुरुषाला स्त्रीचा मोह हा सुटता सुटत नाही, हा ध्यानात ठेवा. जे त्यातून सोडला ज्यांनी बुवा बोलाती हे मगर अनेकांना फिट ज्याच्या डोक्यात बसले ना ते वाचले. पण काहींचं कसं असतं की दिसली बाई की हा चेन उघडून तयारच लगेच, त्याला कळत नाही की त्याचा जीव कवा जाईल, त्याचं आयुष्य कवा संपतं आणि पैशा पाण्याने तो कवा संपतो, ही सुद्धा कळत नाही. अशा प्रकारची घटना. मनीषा कारभारी बिडवे. आता ही बीड जिल्ह्यातला अंबाजोगाई नावाचा तालुका आणि त्यात पठाण मांडवा नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी हे कुरत्न जन्मलंय. बरं, जन्म द्या. आडस हे जे गाव आहे तिचं माहेर आहे. आता ही जी सगळी गावं ही तर ही बाई बहुचर्चित. लोकांचं कसं असतं, कुठं कोणाच्या नादी लागता लोक, लोक लोकांची मानसिकता बरोबर आहे. समाजाला सगळं माहीत होतं, सगळं दिसत होतं, लोक ग बसली. कारण लोकांच्या मनावर संस्कार असे होते की आपलं शेणाचा पवई त्याच्यात दगड मारला, त्यात शेतोडं कोणा ओढणार आहेत, आपल्याच अंगावर ओढणार आहे. त्याच्यामुळे लोकांनी काय असेल ना, जाऊन दे गाडी, आपल्या डोक्याला ताण नको, आपला प्रपंचवाला आपण भलं, सगळं माहीत असतं लोकांना. आता ही जी बाई आहे ही काय करायची बघा, कळंब शहर जे त्या कळंब शहरामध्ये आणि बीड जिल्ह्यात, त्यानंतर रत्नागिरी आणि आळस ह्या दोन चार ठिकाणी वेगवेगळी नावं धारण करून, बघा वेगवेगळी नावं धारण करून त्या ठिकाणी ती वेश्या व्यवसाय करायची. त्याच्यातून त्या वेश्या व्यवसायाचा उद्देश हा पाचशे then short घे असा नव्हता. तर वेश्या व्यवसायाचा उद्देश असा होता की येणारं गिऱ्हाईक हे कुठला सरकारी अधिकारी आहे का, हा कुठला श्रीमंत बागायतदार आहे का, हा कुठला बागायतदाराचा पोरगा आहे का, हा एका राजकारणाशी संबंधित आहे का, जेणेकरून हा कॉन्ट्रॅक्टर आहे का. ज्या लोकांच्याकडे पैसा जास्त असतो त्या लोकांच्याकडे, आणि ही लोकं ओळखण्याचं सोपं तंत्र असतं तुम्हाला सांगतो. जो भाऊ दहा बारा लाखाच्या पंधरा लाखाच्या कारमध्ये फिरतो त्याला म्हणायचं श्रीमंत. ती कार ऐकली तरी त्याकडे दहा लाख येणार, लक्षात आलं का? बरं असं नाही की ज्याची संपत्ती बारा लाख आहे तो बारा लाखाची कार घेऊन फिरतो आणि मग काय संध्याकाळी स्टँडवर खाऊन भीक मागून जगवतो का, तसं नसतं. कार कोण घेतो? ज्याच्याकडे बॉस कमीत कमी पन्नास लाखाची एक लाखाची एक कोटीची प्रॉपर्टी असते तो दहा बारा लाखाची कार घेतो. असं असतं ते विषय गणित. ही स्कॅन करणारे डोळे समाजात असतात. घेणारा बा ती त्याच्या पद्धतीने घेतो, काही रुखीनी घेत्यात, काही हप्ता फिडी फिडी जाम होत्यात, काही स्टेपनी इकून घरी येतात. अशी बी आमच्याच गावातलं उदाहरण, पण जाऊ द्या बरोबर द्या आता नको बांधण्याचा कार. हा की बुवा पैसेच नाही डिझेलला, मग स्टेपनी विकली पंचरवाल्याला, तिथून घरी आलेले आहेत. असा पण विषय असतो. बरेच कार घेणार प्रकार असतात. आता ही जी बाई आहे, ही बाई ह्या कारवाल्यांना थोडंफार सोनं अंगावी अशांना गोड बोलून ती गा जाळ्यात ओढायची. जाळ्यात ओढल्यानंतर सर्व्हिस एक नंबर, ते स्कूल वेगळे, हां ते स्कूल वेगळे, ते शिक्षण वेगळे. बाई एखाद्या पुरुषाला अशा प्रकारे शरीर सुख देऊ शकते, ती जर हुशार असेल तर ते पुरुष तिच्यासाठी वेडा होतो. मग ते बायांनी ठरवायचं तू क हे मी मी तर म्हणतो बा कधी कधी अशा प्रकारचं शरीर सुख ही प्रत्येक बायकोनी शिकलं पाहिजे. का माहिती आहे का, ती नवरा इथं ते तोंड मारणार आहे तिचा, ती जाग्यावर राहील. किंवा नवऱ्याला कोणी जर बाईन जर हे केलं तर, कारण एक स्त्री, चांगली स्त्री ही पतिव्रता स्त्री आपलं प्रपंच वाचवण्यासाठी, आपल्या पोराबाळासाठी, आपल्या नवऱ्यासाठी जगत असते. हा ती आता अठ्ठ्याण्णव टक्के चांगलेच आहेत, त्यांचं सुद्धा काय त्याचा आदर्श घ्यावा अशा स्त्री आहेत. हा आईबापांनी सांभाळलं, भावांनी पाठराखण केलं, नाव त्यांचा प्रपंच केला, नाव नाव बापाचं जाऊन दिलं नाही, संयम ठेवला, मग नवऱ्याला लग्न करून दिलं, ती पेताड असू, ती चांगला असू, जुगारी असो, आकड लावणारा असू, नाही तर बायांचा नाद असणारा असू, हा त्याच्या कानफाडी सहन केल्या, त्याच्या शिव्या खाल्ल्या, त्याचे पेनं सहन केलं, त्यांनी वासाडलेल्या तोंडाने घेतलेला मुका सहन केला, तीच फक्त सहन करते स्त्री. हा हिला अधिकार नाही का? स्त्री अजूनही पारतंत्र्य ते खरी तुम्हाला सांगतो. आणि दोन तीन टक्के तर पार बिघडल्यात, पार बिघडल्या म्हणजे पार म्हणजे त्यांनी वाटलो करून टाकले पार. हा कायद्याचा आधार घेऊन कार्यक्रम करेक्ट करून टाकला पुरुषाचा.
या घटनेमध्ये ही जी मनीषा कारभारी बिडवे हिने अशा प्रकारे उदा मादा चालू केला बा. हा, आणि मग तो गळी कोपच्यात आला, त्याला सुखी केला की त्याला अक्षरशः ती सरकार नोकर असून तर बा बारीक काम मग. हा, त्याला टॅबलावरून बी मिळते, बँकेत त्या जमा होत्यात आणि टॅबला खालून बी मिळते. हां, असं असतं. शिवाय लोक साहेब मानतात, चहा कॉफी दारू बियर थंड कोंबडीसुद्धा चारित्यात. त्यांचं पाचशे फुटं तुपात असतात, पण ती लय दिवस जगत नाही. त्यांचे म्हातारपण बा कसे असतात काय काय. त्यांनी लय भ्रष्टाचार केला ना, लोकांचा तळतळाट हा निघतोच बाहेर. हा, या घटनेमध्ये ह्या बाईंनी अशा लोकांना नादी लावलं की ते नादी लावून त्या लोकांच्याकडून त्याची व्हिडिओ शूटिंग, फोटो काढायचे. अशा बाया एकट्या नसतात कधी ध्यानात ठेवायला. दहा पाच गुंडांचा सपोर्ट असतो, एखादा गु गुंडांचा आका असन त्याचा सपोर्ट असतो, असा विषय असतो. आकाचा आका असन तो असो, मग तरणा असो नाही तर म्हातारा असो, आकाचे आकार आकाचे आकार लय प्रकार असतात. ती ही आतली दुनिया आहे. आणि हे चाललं होतं तिचं, त्याचा फोटो काढायचं, त्याला ब्लॅकमेल करा, ब्लॅकमेल केला त्याला म्हणायचं पैसे दे, रक्कम काय पक्षी पैसे दे म्हणजे काय पंधराशे रुपये नाही दे किंवा की पंधराशे रुपये दे नाही तुम्ही फोटो दाखवीन. पंधराशे रुपये काही तर साडी घ्यायची काय पाचशेची, तसा नसतो विषय. दहा लाख बारा लाख पंधरा लाख त्याच्या कुवतीप्रमाणे, पण मिनिमम रक्कम दहा लाखाच्या कमी तर कधीच नसती. हा का तर देणारा तेवढा क्षमतेचा असतो, देणार ठेवा तेवढा त्याची ताकद असती. मग ती कसं म्हणतं, छायला मला स्टेजवर सत्कार करतात, माझी नोकरी एवढ्या लाखाची, ही सगळं जाईल, नोकरी जाईल, ही जाईल, पुरा प्या गडी. हा मुलांच्या शिक्षणासाठी ठेवलेला, बायकोच्या हाऊस मौजसाठी ठेवलेला पैसा, आजारपणासाठी ठेवलेला पैसा, तो ठेवणीतला पैसा काढून ईच्या माड्यावर घालीत तो खुश. त्यांनी एकदा पैसा घेतला की अजून एक दोन गुतली तर गुतली गळाला नाही तर दुसरं शहर दुसरं शहर. अशा प्रकारे ह्या बाईनी मनीषा कारभारी बिडवे हिनी कळंब शहरमध्ये द्वारका नगरी हा जो एरिया आहे, रो हाऊस, बांगला नाही रो हाऊस, लय चाळीस पस्तीस चाळीस लाख किंमत असते. त्या रो हाऊस दोन आहेत तिचे. कमर्शियल कॉम्प्लेक्स म्हणजे ते व्यापारी संकुल म्हणतात तसं एक आहे. जवळजवळ दीड दोन कोटीची प्रॉपर्टी उभा केलेली. म्हणजे बाईक किती पोहोची व्हायचीच आहे लक्षात घ्या. अशांचे संबंध हे हमखास पोलीस डिपार्टमेंट, कॉन्ट्रॅक्टर, म्हणजे सगळे पैशावाली मंडळी ही, सरकारी अधिकारी, तुमचे सगळ्या सगळ्या प्रकारचे सरकारी अधिकारी, महाराष्ट्र शासना शासनाचे, असं काही नामांकित प्रचलित गुंड, हा गुंडांशी ओळख, गुंडांच्या वारसा असेल त्याच्याशी ओळख, त्याच्या वारसा कोण, त्यांचा सपोर्ट कोणाला तरी आमदारला असतो, कोणाचा तरी मंत्र्याला असतो, इथपर्यंत जाळं असतं आतलं. सर्वसामान्य माणसाला काय डोक्यात नसतं, आपल्या डोक्यात एकच म माल झाला आपला, मग ते सोयाबीन हो काय हो, आपलं मागं बसून जायचं, आपलं आपलाच मालाने आपल्याच बायकून र गाम गाळलेलं आणि आपण गाम गाळलेलं, आपलं कसं आहे आपलं जरा सहा रुपयांनी तरी जावा, पाचने जावा, चार रुपयांचा तो पट्टी घेऊन घरी येतो. ही शेतकरी आहे. आणि ह्या लोकांच्यामुळे ज्या सगळं जगत आहेत बरं का. शेतकऱ्यांना सुद्धा माझं सांगणं आहे, तुमचं कुणाला काय घेणं देणं नाही पडलेलं.
ह्या बार स्वतंत्र झाल्यापासून कोणत्याच सरकार असं नाही त्यांनी शेतकऱ्याच्या बाजूने फायदा केलेला आहे. सगळ्यांनी फक्त शोषण केलं शेतकऱ्याचं, ध्यानात ठेवा. हा, त्यामुळे विश्वास कोणावर ठेवू नका. माझला ऐका येड्याचं. या घटनेत पुढं काय होतं बघू आता. ही जी मनीषा कारभारी बिडवे, तिने रत्नागिरीत हाच कार्यक्रम राबवला, कळंबमध्ये राबवला, आडसमध्ये राबवला, चालू होतं सगळं. ही बाईचा एक ड्रायव्हर होता, तो पण असा गोपशात घेतलेला होता आणि त्या ड्रायव्हरचं नाव आहे रामेश्वर उर्फ राण्या माधव भोसले. आता ह्यांनी जवळ हात होतं नव्हतं तर हिच्या पायी उधळलेला. हा प्रियकर बी आहे तिचा, ठोकेकर आहे आणि ड्रायव्हर पण आहे. होतं नव्हतं तेवढं उधळलं तिच्या पायी. त्याला ती खतरनाक ट्रीट करायला लागली. ती मेंदूचा असा होता की कमांड पोझिशनमध्ये असायची त्या काय, म्हणजे कमांड म्हणजे हम करू शकतो, त्यांना ऐकून घ्यायची त्या बायांना सवय नसते. ती बिगर यसनीचं जनावर ती, हा तिला यसनच नाही. हा ती कशी त्या बाईनी ह्या माणसाला लुबाडला तो होताच, पण त्याचा जाहीरपणे अपमान करणे. दिनांक बावीस एप्रिल या रोजी तिने त्याला, सॉरी बावीस मार्च, बावीस एप्रिल यायचं अजून, बावीस मार्च म्हणजे गेल्या महिन्यातली घटना, त्याला उठाभाषा कान धरून धरायला लावल्या, माणसात काढायला लावल्या. यांनी काढल्या बा, ठीक आहे. पण याच्या डोक्यात खटकी बसली की हिला आयुष्यातून संपवायचं, हिला जीव मारायचं. मग त्यांनी कळंब या ठिकाणी तिच्या राहत्या घरी गेला. तिथं त्या बाईचा डोक्यात, त्या मनीषा बिडवेच्या डोक्यात त्यांनी हातोडा घातला. ती हातोडा घातल्यानंतर बेशुद्ध होऊन पडली. शुद्ध आल्यावर म्हणत होती, मला लय लागले, मला दवाखान्यात घेऊन चल, मला लय लागले, मला दा हे त्यांनी पोलीस स्टेशनला रे हे दिलेलं आहे बरं का, रेकॉर्डला दिलेलं आहे, जाहीर कबुलीनामा. यांनी काही नेलं नाही. ती बाई मरून गेली बावीस तारखेला रात्री. हा दोन दिवस तिच्या शेजारी होता, त्याच खोलीत होता, तिच्या शेजारी झोपत होता. हे असं नॉर्मल माणसाचं लक्षण नाही. आता हे स्टेटमेंट पोलिसांचं आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी तिच्याशी मृत्यूनंतर शरीर संबंध केले का नाही याबद्दल पोलिसांनी काय डिक्लेअर केलेलं नाही, त्यामुळे मी काय सांगू शकत नाही. पण ते त्या खोलीत होता, तिच्या शेजारी, तेव्हा आपण म्हणतो ना मडं बॉम्ब, मेलेलं मडं, ते शेजारी बसून तो जेवणसुद्धा करत होता. हा ते त्यानंतर तो केजला आला. तिसऱ्या दिवशी का आला, त्या प्रेताचा वास सुटायला लागला घाण, त्याला असं जे झालं म्हणून आला. केजला आल्यानंतर त्या ठिकाणी त्याचा एक मित्र होता आणि मित्राचं नाव आहे गुलाब उस्मान सय्यद, हा केजचा मित्र आहे, त्याला घेऊन तिथे गेला. आता ते मित्र गुलाब सय्यद इतका भंगार म्हणा बाई, त्याला थोडी अक्कल पाहिजे. प्रत्यक्ष गुन्हा करा, खून करा, मित्र असून दे तू, पण तू खून केलाय, याने पाट पाटकुनी त्या पोलिसांना खबर करायला पाहिजे. मित्र असला म्हणून काय झालं.
तो खून केला आहे, त्याने दाखवली बॉडी ही गुतलं नाही बी, त्याला म्हणतात सह आरोपी. गुन्हा माहीत असून लपवणे त्याला भयंकर कलम आहेत. एक मुख्य आरोपी आणि याला केले सह आरोपी, गुतलं ना मोकारी त्या सय्यद, काहीच गरज नव्हती असंही. त्यामुळं संगत चांगल्याची जरावा हे माझं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर पोलिसांना त्यात वासबीस म्हणल्यावर खबर कळली, बाई कोण आहे काय आहे अमकं तमकं. ती बाई कोण निघाली माहिती आहे का, मनीषा कारभारी बिडवे. ही बाई कोण आहे, तर या बाईचा थेट संबंध संतोष देशमुख प्रकरणाशी, सरपंचाच्या हत्या झाली ना आपली क्रूर पद्धतीने, त्या प्रकरणाशी संबंध आहे त्या बाईचा. तो असा आहे, तो बीड पोलिसांचं ज्यावेळेस खुनाचं बा बातमी धनंजय देशमुखांना कळाली त्यांच्या धाकट्या भावाला, आता माणूस घरातून काही एकटा निघत नाही, गावातले पाच पन्नास शंभर पोरं त्यांच्या मोटरसायकली गावकरी म्हणतात त्यांना, मस्साजोगचे ते सगळे निघाले होते. कुठं बॉडी आहे, कुठं मारहाण झाली काय, सगळे एका जात्याने निघाली होती. तर त्यावेळेस त्या गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार आता सुप्रिया सुळे तिथं गेलत्या, त्यावेळेस सुप्रिया सुळेंना पण ते लोक सांगत होते की बाबा असा असा विषय झाला गावकरी, की त्या ठिकाणी गेल्यानंतर पोलिसांची भूमिका संशयास्पद होती म्हणले. कारण ह्या प्रकरणात तुम्हाला माहिती आहे हे बीड पोलीस पूर्ण बदनाम झाले आता. बदनाम म्हणजे लोक बघितले तरी पचकून थुकताना अशी अवस्था झाली बीड पोलिसांची. हा, जे पैसे लोकांचे घ्यायचे आणि रखिलीसारखं काम करत होते सा मंत्र्या संत्र्याचं किंवा गुंड प्रवृत्तीच्या लोकांचं, असा विषय. मग त्या ठिकाणी बीड पोलिसांचं बीड पोलिसांचं असं संशयास्पद काम होतं की ॲम्ब्युलन्स जी आली त्या ॲम्ब्युलन्सच्या मागं मागं गावकरी होते. मग संतोष देशमुखांचा मृतदेह त्यावेळेस गाडीत ठेवला होता, निघाले होते. तर तो मृतदेह सरपंचाचा ह्याच ह्याच मनीषा बेडवेच्या इथं घरी न्यायचा होता कळंबला. गाडी केज सोडून कळंबला निघाली, केजला जायला पाहिजे होता ना पी एम करायला, तिकडे निघाली. मग गावकऱ्यांनी सांगितलं की तिकडं कुठं चालला तुम्ही, त्याचा पूर्ण प्लॅन फासला. तो प्लॅन असा होता की हे वाल्या कराड याच्या सांगण्यानुसार म्हणण्यानुसार, आता बऱ्याच गोष्टी बाहेर येतात आता, तर त्याच्या म्हणण्यानुसार की त्या बाईनी ह्या संतोष देशमुखचे अनैतिक संबंध होते आणि त्या अनैतिक संबंधातून ही हत्या झाली असं ते बनावट दाखवायचं होतं. आणि कुपानं जर शेत खायला लागलं तर सर्वसामान्य माणसाने दात कुठं मागायची हो? असा विषय. आणि मग हे आता सगळा विषय तर तुम्हाला बाकीचा सगळा माहीतच आहे. मग ते गावकऱ्यांच्या हस्तक्षेपानंतर गाडी कुठं वळवली पोलिसांनी, त्यांना काही प्लॅन सक्सेस झाला नाही. म्हणजे मला आहे ना कधी कधी तुम्हाला खरं सांगतो, गुंडापेक्षा पोलिसाचं लय बिया वाटतं. का माहिती आहे का, गुंड काय करतो माहिती आहे का, त्याचा एक स्पष्ट हेतू असतो की ह्या माणसाला चार दोन दणके घालावात किंवा चोर असून द्या, या माणसाला चार दोन दणके घालावात, त्याच्याकडे असणारा मोबाईल, त्याच्याकडे असणारे पैसे, काही सोनं नाणं असेल ते हिसकून घ्यावा, याला सोडून द्यावा.
त्याच्यापेक्षा मला वर्दीतले जे गुंड आहेत ना ते खतरनाक वाटतात. ते काय करतात, मरणाचं हाणत्यात तर आहेच, रक्कमसुद्धा जवळ नाही आणून दे, कर्जाने घे, जमीन विकून दे. बऱ्याच लोकांनी पोलीस स्टेशन अमक्या तमक्याच्यात जमिनी विकून पैसा भरलाय काही लाखात एखाद्या केस म्हणून सुटण्यासारखी. ही जास्त खतरनाक वाटतात असा विषय. चांगल्या पोलिसांची संख्या कमी व्हायला लागली आणि जे लाच खात्यात किंवा टेबला खालून अशा डिपार्टमेंटमध्ये अशा पोलिसांची संख्या वाढत आली. ही दुर्दैवाची बाब आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने ध्यानात ठेवा. आणि एखादा अधिकारी समजा मी म्हणतो चांगलाच आहे, तरी वरून जर फोन आला तर तो त्याला बी दाबलं जातं. ही सिस्टीमच तशी आहे. पोलिसांना थोडं स्वतंत्र अधिकार द्यायला पाहिजे असं मला वाटतं कधी कधी. पोलीस मर्जीनुसार काम नाही करू शकत, राजकीय हस्तक्षेपामुळंच आखं वाटोळं झाले सगळं असा विषय. ही मी पाय मी सा गेल्या वर्षी पण ही सरकार यायच्या आधी बी म्हणलं होतं की जे नवीन सरकार येईल वाढती गुन्हेगारी रोखण्याचं जबरदस्त आव्हान आहे त्यांना. ही गोष्ट खरी आहे. ती बाई निघाली ही मग ते ह्याच्यामधली. आता त्या बाईचा जो मोबाईल, हे आपलं काम आहे का तुमचं आमचं मला सांगा, हे पोलिसांचं काम आहे. आता तरी पोलीस तपास चांगला चालला आहे आणि धनंजय देशमुख यांना, संतोष देशमुखचे बंधू, त्यांच्या स्टेटमेंटवर हमेशा लक्ष ठेवायचं. ते जर म्हणलं तपास योग्य आहे तर योग्य म्हणायचं, ते म्हणलं ना काहीतरी पाणी मुरतंय तर मुरतंय म्हणायचं, ही डोक्यात ठेवायचं. अंजली दमानिया यांनी ह्या बाबतीत सगळ्यात आधी ना ही केस अख्खी दबली गेली अशी तुम्हाला सांगतो. कशातच काय जे शे शेकडो खून दबले तसे ही पण दबला गेला असता. पण आपले मराठ्यांचे नेते आहेत ना ते सांगून तिथं बसले बुवा, हां की बुवा ह्याचा तपास लागला पाहिजे असं तसं. मराठ्याचे नवीन नेते आत्ताचे, त्यांच्यामुळं फायदा झाला. म्हणजे केस उघडी पडली ना सुरेश धसलं मानावं लागेल म्हणजे ह्या गोष्टीला सगळ्या. आणि इथून पुढच्या काळात मला एक असं वाटतं की संदीप क्षीरसागर ना त्यांना बीडची जबाबदारी देऊन टाका. ओबीसी नेतृत्व आहे, छान नेतृत्व आहे आणि त्यांच्या लोकांचा वचक पाहिजे. आणि त्या माणसाला दिलं ना, आता अजित पवारांनी तो निर्णय घेतलाय, दिशा त्या तीच दिशेने चालले बघा राजकारण थोडंसं. संदीप देशमुखना ताकद द्यायची आणि धनंजय काय म्हणतात ती मुंडे त्यांची ताकद कमी करायची, असा प्रयत्न चाललेला दिसतो राजकारणात असं मला वाटतंय आतून. आता जाण्यामरू आता आपल्याला काय करायचे. ह्या घटनेमध्ये ही बाई खलास झाल्यानंतर हे सगळं मी तुम्हाला अशी स्टोरी सांगितली, असंच घडलं असं असं पोलिसांचं मत आहे. पण मला वाटतं ह्याला अजून कंगोरी असू शकतात. त्या बाईचा जर मोबाईलचे रेकॉर्ड काढले पाठीमागचे, तिला कोण कोण फोन करत होतं त्या पिरियडमध्ये, ज्या संतोष देशमुख हातात त्या कोण फोनवर फोन येत होते, काय होते, वाल्या कराडचा फोन होता का, अजून बाकीचे आता गुंड आहेत किंवा एक बाहेर आहे, कोणाचे फोन आहे का काय कोण, हे काही डिटेल्स अजून आलेले नाहीत. प्रयत्न चालू आहेत, आपलं न्याय मिळेल, काळजी करू नका, असा विषय आहे. त्याच्यामुळं अशा प्रकारची जी ही मनीषा कारभारी बिडवे ही मृत्यू झाल्यानंतर, आणि तुम्हाला सांगतो तिचं शवविच्छेदन हे जागेवरच केलं, करता येतं पोलिसांना नियमानुसार. का बॉडी जास्त खराब झाल्यावर शव शवविच्छेदन बऱ्याच वेळा जागेवर केलं जातं, तिथंच केलं, लगेच पिटून बिटून खकाना करून मोकळे झाले पोलीस. इतका स्पीडने कार्यक्रम केला. माझा प्रश्न एवढा आहे की ही पोलिसांनी आता आरोपींनी तर कबुली जबाब दिलेला आहे, हे असंच घडलंय का संतोष देशमुख प्रकरण दडपण्यासाठी किंवा काहीतरी हे त्या बाईची हत्या झाली हे सुद्धा बघणं गरजेचं आहे, असा विषय. त्याच्यामुळं संशयास्पद येते असंच घडलं असं का, कारण एका मृत झालेल्या महिलेबरोबर दोन दिवस मी तिच्या शेजारी झोपलो, हे स्टेटमेंट थोडंसं ते माणूस मनोरुग्ण होता का त्याची तपासणी केली पाहिजे. बऱ्याच गोष्टी असतात त्याच्यामधून. त्याचे स्वतःचे जे रामेश्वर उर्फ राण्या माधव भोसले हा जो आरोपी पकडला आहे, स्टेटमेंट दिले, त्याचा मोबाईलचे सी डी आर काढला पाहिजे की ह्याला कोण कॉन्टॅक्ट करते का त्या पिरियडमध्ये काय, हा सगळा पोलिसी तपासाचा भाग आहे. तुम्हाला सांगतो, ज्यांचा अभिमान वाटावा असं पोलीस दल मी पाहिलेलं आहे आणि तुम्ही त्याची माहिती घ्या, तुम्हाला एक नंबर का माहिती मिळेल. एकोणीसशे त्र्याऐंशीची एक बॅच होती बघा, स माझ्या आत्तापर्यंत माहितीतली सर्वात बेस्ट बॅच ती. अरविंद इनामदार, पितृतुल्य व्यक्तिमत्व, त्या माणसाने बॅच तयार केली. ही हा शासकीय पोलीस अधिकारीच होते. ती तयार अशी केली की साळसकर, प्रदीप शर्मा, रवींद्र पाटील आणि बरेच काही ज्यांनी कोणी दोनशे, दीडशे, चाळीस, साठ, ऐंशी इतके एन्काउंटर केलेली अशी टीम. आता त्या बरेचसे आता पिक्चर निघाला होता अब तक छप्पन त्याच्यावर निघालेला आहे त्यातल्या त्या एका व्यक्तीवर. ही जी आता काय हे काय सगळं दाखव पारदर्शक नसतं, काही गुंड हे राजकारणी ठोकतात, ध्यानात ठेवा. काही पण ठोकायला कोळी कोणाची वापरायची, सरकारची. ठोकणारा माणूस सरकारी पोलीस अधिकारी, पोलीस अधिकाऱ्याचं काय नसतं. त्या डायलॉग लय फेमस आहे, तो मला सांगतो की बा आपल्याला एखादा सिनियर आहे तो जर म्हणला ठोक्याला, तो ठोकणार का नाही? ठोकणार, नाना पाटेकरचा. हा तसंच आहे, एक गिऱ्हाईक गेल्यानंतर आणि दुसरं गिऱ्हाईक यायच्या आधी आपण फक्त लाली लावायची, पावडर लावायची, कपडे नीट करायची, आजा. ही ही परिस्थिती पोलिसांची आज आहे. कोणामुळं? राजकीय नेत्यांच्यामुळं. काय इथं डॉन गुंड बिंड दाऊसारखे त्यांनी सुपारी देऊन ठोकल्यात, असे प्रकार आहेत. आजही आमच्या आजूबाजूला जी गावं आहेत त्या गावात बऱ्याच थोडं कमी आठमाई बागायती रान वीस वीस पंधरा पंधरा एकराचे प्लॉट पोलिसांनी घेऊन टाकलेले आहेत. आता नाही, वीस पंचवीस तीस वर्षापूर्वी घेतलेले आहेत. अजून काही आता कमी पडले लोक घ्यायची, पण कुठून येतात तो पैसा? ही आतलं जगी, त्याच्यामुळे ह्यांच्या लय डोक्याला लागण्यात काय अर्थ नाही. ही अरविंद इनामदार यांनी या टीमला एक वाक्य फार सुपर सांगायची. अशी माणसं आता त्यांची बॅच टीम आता निवृत्त झाले बरेचसे अधिकारी, यांना परत सेवेत घेतलं पाहिजे आणि बीडसारखी जबाबदारी त्यांच्यावर दिली पाहिजे, असं की जे एखाद्या राजकारणाच्या फोनवर काम नाही करणार. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, ही अरविंद इनामदार यांनी त्या टीमला सगळ्यांना सांगितलं होतं, की तुमच्या डोक्यात असेल आता <clears throat> की वर्दी अंगावर चढली, तुम्ही सर्वसामान्य माणूस आहात, शिक्षण झाले, सगळं झालं, तुम्ही आता पोलीस सेवेत I S I P S अमकं तमकं पोलीस अधिकारी म्हणून रुजू होणार आहात. वर्दी चढल, त्या वर्दीचा कधी माज येऊन देऊ नका. गरिबावर कधी अन्याय करू नका. त्यांनी स्वतः सांगितलेले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी एक लय भारी वाक्य सांगितलं होतं की शंभर टक्के लोकातले एक टक्का लोक तुम्हाला श्रीमंत भेटतील, त्या पैशावर तुमच्याकडून काम करून घ्यायला बघतील. एक टक्का लोक तुम्हाला राजकारणी भेटतील, ते पावर फोनचा वापर करून तुमच्या तुमच्याकडून कामं करून घेतील ह्या वर्दीकडून. पण ध्यानात ठेवा, अठ्ठ्याण्णव टक्के तुम्हाला लोक सर्वसाधारण भेटतील, गरीब भेटतील. गरिबावर अन्याय करू नका. कोणाची गरीब महिला असू द्या, दलित महिला असू द्या, कुणी असू, तिची कंप्लेंट, त्याला पाणी द्या, त्याच्या संग प्रेमाने बोला, तिची काय तक्रार जाणून घ्या. साधं एवढं सुद्धा प प- पोलीस स्टेशनमध्ये बरेच लोक करत नाहीत, ध्यानात ठेवा. हा, ह्याला म्हणतात प्युअर माजलेल्या अवलादी. आणि ह्या अवलादीसुद्धा कमी झाल्या पाहिजे सेवेतून. हा, यांना भजी चहा विक्रीची गाड्या टाकून द्या आपापल्या गावात. इतकी पोलीससुद्धा काय काय यंत्रणा इतकी नीच झाली तुम्हाला सांगतो. आता सी सी टी व्ही आल्यात, बरेच जण व्हिडिओ शूटिंगचा कायदा आलेला आहे, काढू शकतात शूटिंग यांचं, पण साधं स दोन शब्द समंजसपणाने सुद्धा तक्रारदाराशी बोलत नाहीत. हा, हे थांबलं पाहिजे. हे कुठंतरी थांबल अशी अपेक्षा करणं आपल्या काम हातात आहे. आणि महाराष्ट्रात आती आहे त्याची माती होईल आणि चांगलं आहे तेवढे शिल्लक राहील. रामकृष्ण हरी माऊली.